नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
त्याचं रक्षण आणि खाल म्हणजे वाईट प्रवृत्ती कमी करणे, नष्ट करणे. ब्रीद वाक्य पोलीस डिपार्टमेंटचा. मागासारखा आता इथली समोरची घ्या माग, घ्या मागा, घ्या ते सगळे सरा मागा साहेब, ते मागा सरा सगळे.
दोन मिनिटं बसतात. नाव सांगा.
हा
आदित्य बच्चाव दादा, विजू काका, आदित्य बच्चाव ही जोड आहे ना, अर्धी अर्धी करून द्या यांचे पैसे फक्त. चला बाकीचे खाली बसून घ्या. चला दाखवू बोलन. दोन मिनिटं. जगू दादा, हो जगू दादा, कुस्तीसाठी उभं राहा. आबा हॅलो, खंडवावरचे सायगाव का खंडवावरचे चाळीसगाव ही कुस्ती लावा पहिले.
हा साहेब, इथले मागा सरा, माझ्या लेवलला आणा, आणा माझ्या लेवलला.
रवींद्र भास्कर आखाडे द्या.
बसा खाली.
सर बनवा ना कडं, मग विनंती आहे माझ्या हात जोडून, बनवा ना कडं, बनवा ना. तुम्ही म्हणताय कडं बनवलेलं नाही. माझी विनंती आहे सर, बनवून द्या एक कडं.
हा बोला.